Hi guys, welcome to Anandi Foods. आज आपण पाहणार आहोत लहानपणीची एक आठवण, गुलगुले. कोणी कोणी याला गोड भजे पण बोलतं. आपण ते बनवण्यासाठी ना इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे काळा गूळ असेल तर तो पण तुम्ही घेऊ शकता, त्याने छान होतात, कलर पण छान येतो. आणि त्याच्यात आपण एक वाटी पाणी टाकणार आहोत. म्हणजे आपल्याला हा गूळ आहे ना विरघळून घ्यायचा पाण्यामध्ये. आपल्याला ना गुळवणी बनवून घ्यायचे, म्हणजे आपण कापणे वगैरे करताना कसं गुळवणी बनवतो तसं आपण हे दहा मिनटं ठेवणार आहोत. म्हणजे आपला गूळ आहे ना चांगला विरघळला जाईल त्याच्यात. आता आपला गूळ आहे ना विरघळला आहे. आता आपण हे पाणी गाळून घेणार आहोत. गाळून का घेणार आहोत, कारण की त्याच्यात गुळामध्ये ना सर्वांनाच माहिती कचरा असतो किंवा मातीचे खडे पण असतात. बघा छ छोटे छोटे खडे आहे त्याच्यात, म्हणून आपण ते गाळून घेणार आहोत. मी इथे ना हे टाकत आहे विलायची पावडर आणि थोडंसं आहे ना बडीशेपची पूड मिक्सच करून ठेवलेलं आहे मी, ते टाकत आहे अर्धा चम्मच. आणि चवीपुरतं मीठ टाकत आहे. तुम्हाला जर सोडा पाहिजे नसेल तर तुम्ही थोडा सोडा पण टाकू शकता, पण मी नाही टाकला आहे. आणि मी इथं दोन वाट्या ना पीठ टाकत आहे गव्हाचं, चाळून घेतलेलं आहे. तुम्ही असं पण करू शकता, आधी गव्हाचं पीठ घ्या आणि मग जसं लागेल तसं त्याच्यात गुळाचं पाणी टाकून एक बॅटर बनवून घेऊ शकता. आता आपल्याला हे बॅटर आहे ना जास्त घट्ट पण नाही बनवायचे आणि जास्त पातळ पण नाही बनवायचे. घट्ट बनवलं ना जास्त तर ते थोडे ना कडकच होतात, म्हणजे एकदम मऊ मऊ नाही होत. आणि पातळ बनवलं तर ते गुळाचं असतं ना चिकट, आपल्याला ते तेलामध्ये चांगले सोडता नाही येत. गुलगुले लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतात आणि ते पौष्टिक पण आहे, म्हणजे त्याच्यात आपण गूळ आणि गव्हाचं पीठच टाकले, दुसरं काही नाही आहे. आणि एक म्हणजे संध्याकाळच्या टायमाला मुलांना ना पोटभरीचा खाऊ पण होतो आणि पौष्टिक असतं. मी आता आहे ना ते सगळे सोडून घेत आहे तेलात. तेल चांगलं तापू द्यायचं आहे आणि गॅस मिडियम ठेवायचा आपल्याला, कारण की आतमधून चांगले तळू द्यायचे आहेत. ते सोडताना ना थोडासा म्हणजे टाईम लागतो, कारण की ते चिकट असतं ना गुळाचं, त्याच्यामुळे व्यवस्थित सुटत नाही. आपल्याला मिडियम गॅसवरती चांगले तळून द्यायचेत, म्हणजे मध्ये कच्चे नाही राहणार, पीठ पीठ नाही लागणार आपल्याला असं.
आधी कसं हे गुलगुले खूप खाल्ले जायचे, कारण की गावाला आजी आई खूप बनवायच्या, कारण की आपली पारंपरिक रेसिपी आहे ती. पण आता काही काही मुलांना माहीत पण नाही आहे, कारण की कोणी बनवतच नाही आहे त्याला. काय काय बनवतात पण ज्याला माहीत नाही ते नाही बनवते. आणि खूप सोपे आहेत, एक दहा मिनटं पण खूप झाले. आता आपल्याला ते व्यवस्थित तळून घेतलेत आणि तुम्ही पाहू शकता कलर पण खूप छान आला आहे. आता आपण ते काढून घेणार आहोत आणि दुसरे तेलामध्ये सोडणार आहोत. आता हे पण आपण आहे ना चांगले तळून घेणार आहोत. हे पण तळलेले आहेत आपले. आता आपण याला काढून घेणार आहोत. आता अशा प्रकारे ना मी सर्व राहिलेले तळून घेत आहे. आता आपले तळून झालेले आहेत, पाहू शकता किती छान दिसतात आणि कलर पण छान आलाय. मध्ये पण खूप सॉफ्ट झालेत पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.